आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. धन्या मुंडेचा राजीनामा दिला पाहिजे. धन्या मुंडेचा राजीनामा दिला पाहिजे. धन्या मुंडेचा राजीनामा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
पाहिलं माणुसकीला कलंक लागेल अशा निर्घृण पद्धतीने संतोष भाईंचा, देशमुख भाईंचा खून या यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे, या गुंड टोळी मार्फत. या गुंड टोळीची जर आपण सगळं त्यांची कार्य बघितलं तर इथून मागं त्यांच्या प्रत्येकावर 20-20 गुन्हे दाखल आहे. यांनी अशा पद्धतीने मारलेले आहे का जेव्हा ते पाणी मागत होतं तर त्याच्या तोंडावर या नराधमांनी लघवी केलेली. अशा लोकांना सोडण्यासाठी हे इथले वाल्या कराडचे समर्थक मोर्चे काढू राहिले. हे मारताना वाल्या कराडशी यांचे 6 वेळा फोन झालेले होते आणि वाल्या कराडला वाचवण्यासाठी हे सगळेजण फोन करत आहे. ते फोन करणारा कोणताही समाज नाही. हे असे लोक आहेत जे स्वतःच्या कर्तृत्वावर पैसे कमवू नाही शकत, स्वतःच्या बायकोला स्वतःच्या खिशातल्या पैशांनी साडी घेऊ नाही शकत. त्यांचा सगळा उदरनिर्वाह फक्त वाल्या कराडच्या पापाच्या पैशावर चालतं, म्हणून हे वाल्या कराडची साडी घेऊन इतक्या घाण पद्धतीने मारलेला असून बी रस्त्यावर उतरून हे मोर्चे काढू राहिले. जे लोक यांना न्याय देण्यासाठी रोडवर उतरलेले आहेत त्यांच्या फोटोला हे जोडे मारो आंदोलन करत आहे. या लोकांनी थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी. जर यांच्या घरात अशा पद्धतीने खून झाला तर हे त्याच पद्धतीने वागणूक देणार आहे का, त्याच पद्धतीने वागणार आहे का? हा माझा धनंजय मुंडेंना एक प्रश्न आहे. धनंजय मुंडेंमध्ये थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि येणाऱ्या चौकशीला त्यांनी सामोरे जावं.
सगळ्यात वाईट असं वाटतं का जर एखाद्याचा जीव घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने घेतात का संभाजी महाराजांनंतर, म्हणजे आपण त्यांची बरोबरी नाही करू शकत, पण संभाजी महाराजांचे जे हाल करून मारलं त्यापेक्षाही क्रूर हत्या त्या मस्साजोगच्या सरपंच आमचे संतोष भाऊ यांची झाली. आणि हत्या झाल्यानंतर हे जे काही बांडगुळं त्याचं समर्थन करतात, मोर्चे काढतात, अंगावर पेट्रोल ओतून घेतात, यांचा आणि वाल्मिक कराडचा आर्थिक हित संबंध आहे. आणि वाल्मिक कराडला जर सजा झाली, फाशी झाली तर यांचे आर्थिक संबंध संपतील, यांचे घरं उपाशी मरतील, म्हणून हे फक्त त्यांचा तांडव करतात. परळीची लोकसंख्या कमीत कमी 1 लाखाच्या जवळपास आहे, 1 लाख मतदार आहे जवळपास झाले, तर यांचे 2 आणि 3च हजार लोक रस्त्यावर असतील. खरोखर जर वाल्मिक कराड हा निर्दोष असता आणि खरोखर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे देव असता तर तिथं आज 1 लाख पब्लिक दिसायला पाहिजे होतं, तिथं 1 आणि 2 हजार लोक दिसतात फक्त. याचा अर्थ आपण समजून घ्यायचं तर अन्यायाची बाजू अन्याय करणारच घेत असतो. म्हणून हे सगळेच माझ्या तर मते जेवढे लोक तिथं आरोपीला वाचवण्यासाठी समर्थन द्यायला येतात त्या सगळ्यांना त्याच्यात सह आरोपी करायला पाहिजे. किंवा जसं आम्ही आंदोलनाला आरक्षण मागणीसाठी बसलो होतो आणि पोलिसांनी जसं अमानुषपणे लाठीचार्ज केला काही न सांगता, तसा लाठीचार्ज तिथं का नाही होत? याचा अर्थ तुमचे सरकारचे व धनंजय मुंडेचे लागेबांधे आहेत याच्यातून स्पष्ट होत. त्यासाठी जे आज अन्यायाविरोधात आवाज उठवतात मग सुरेश धस असतील, अंजली दमानेताई असतील, संदीप क्षीरसागर असतील, आव्हाड साहेब असतील, आमचे मनोजदादा असतील, यांनी त्या संतोष भाऊच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, संतोष भाऊला न्याय मिळावा, खरी आदरांजली ती असेल म्हणून जे आंदोलन करून त्यांना आरोपींना, खरोखर जे आरोपी आहेत त्यांची शहानिशा करून त्यांना 302 ला खाली मोका लावावा, त्यासाठी जे आंदोलन केले, त्यासाठी ज्यांनी आवाज उठवला त्यांच्या प्रतिमेला यांनी जोडेमारा आंदोलन केलं. म्हणजे महाराष्ट्रातली ही काळीमा, महाराष्ट्राचं नाव खराब करायचं काम ही धनंजय मुंडेची गुंड टोळी करते.
ज्या पद्धतीने आरोपीला